हॅलो फ्रेंड्स, मी नीना, Anu Neenu vlogs मी तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जी मार्केटमधनं आपण मच्छी घेऊन येतो ती स्टोअर कशी करून ठेवायची. कधी कधी काय होतं, वाराच्या रेस्ट्रिक्शन्समुळे किंवा ती जास्त प्रमाणात आणली गेल्यामुळे आपल्याला ती खाता येत नाही. मग अशा वेळेस ती स्टोअर कशी करायची हा मोठा प्रश्न असतो. तर मी त्याबद्दलच आज तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही ती मच्छी व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकता, की जी खराबही होत नाही आणि जेव्हा आपल्याला पाहिजे म्हणजे ज्यावेळेस आपल्याला काढून घ्यायचे त्यावेळेस आपण इझिली ती वापरायला घेऊ शकतो. आज मी मार्केटमधनं कोळंबी आणि बोंबील आणले होते, पण मला ते आज खायचे नव्हते. तर मी त्यासाठी ते कशी स्टोअर करता येईल ते मी तुम्हाला दाखवते. तर पहिले तुम्ही कोणतीही मच्छी आणा, पहिले व्यवस्थित ती धुवून घ्यायची असते. कोणती कापून आणली असेल किंवा अख्खे मासे असतील तरी ते व्यवस्थित पाण्याखालून धुवून घ्यायचे दोन तीन पाण्यात. त्यानंतर तुमच्याकडे घरात जीही कोणती अशा प्रकारची पॉलिथीन अवेलेबल असेल त्याला व्यवस्थित तुमच्या कंटेनरच्या साईज वाईज तुकडे करून घ्यायचे. तर पाटी हा ठेवलाय, या डब्यात मला ती फिश ठेवून द्यायची आहे, त्यामुळे माझ्याकडे ही पिशवी मी व्यवस्थित पहिले धुवून घेतली आणि त्याचे व्यवस्थित असे पीस कापून घेतले जेवढे माझ्या कंटेनरमध्ये व्यवस्थित राहतील. ही पिशवी मोठी आहे म्हणून मी याचे चार भाग करून घेते. काय होतं, जेव्हा आपल्याला एखादी मच्छी कंटेनरमध्ये भरून रेफ्रिजरेट करायची असते त्यावेळेस जर आपण डायरेक्ट कंटेनरमध्ये भरून ती रेफ्रिजरेट केली आणि दोन एक दोन दिवसांनी ती काढायला घेतली तर मग त्याचाही पूर्ण बर्फ झाला असतो आणि एकमेकांना चिकटून त्या मच्छीचे तुकड्या म्हणजे असं तुटण्याची शक्यता असते. तर ही ट्रिक जर तुम्ही वापरत असाल तर तुमचा फिशचे अजिबात तुकडे होणार नाही, अजिबात ते एकमेकांना चिकटणार नाही आणि काढते वेळी ते व्यवस्थित सुटसुटीत असे निघतील. बघा, मी अशी खालती पिशवी ठेवून त्याच्यावरती कोळंबी ठेवून घेतली. त्याच्यानंतर दुसऱ्या पिशवीचा लेअर ठेवून त्याच्यावरती एकावर एक न ठेवता बाजूबाजूला अशा व्यवस्थित कोळंब्या ठेवून घेतल्या आहेत. तसे माझे दोन तीन लेअर कोळंबीचे झाले. आता माझ्याकडे बोंबीलही आहेत, तर आता मी हे बोंबील मार्केटमधनं कापूनच आणलेत. आता मी हे घरी आणल्यावर मी स्वच्छ धुतले आणि आता मला ह्याच्यावरच एकाच कंटेनरमध्ये सगळी मच्छी राहते, तर त्याच्यासाठी बघा परत मी तशी प्लास्टिकची लेअर अंतरली प्लास्टिक पॉलिथीनची आणि याच्यावरती बोंबीलही असे बाजूबाजूला लावून घेते, एकावर एक ठेवायचे नाही, कारण आपला उद्देशच तो आहे की आपल्याला एकमेकांना मच्छी चिकटून द्यायची नाहीये. बघा, मी असे व्यवस्थित लेअर लेअर करून सगळी मच्छी सुटसुटीत ठेवून घेते. आता ही मच्छी ठेवून झाली आहे आणि आता मी डब्याचे झाकण लावून व्यवस्थित ते रेफ्रिजरेटरमध्ये ठेवेन. आता ही मच्छी तुम्हाला चार पाच दिवस ते आठवडाभर वापरता येतील.
एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्हाला ही मच्छी वापरायला काढायची आहे त्याच्या दोन तास अगोदर डबा बाहेर काढून ठेवायचा. डबा बाहेर काढून ठेवल्यावर दोन तासांनी, दोन ते तीन तासांनी तो रूम टेम्परेचरवर येतो, मग ते तुम्हाला वापरायला खूप सोपं पडतं. आता बघा, मी हा डबा दोन तासांनी खोलला तर माझी मच्छी किती व्यवस्थितपणे निघेल, एकमेकांना चिकटणार नाही, तुटणार नाही. बघा, हे बोंबील मी काढायला घेतले, किती इझिली निघालं ते. आता ते एकमेकांना चिकटले जरी असतील एखाद दोन हलके हलके तरी तुम्ही पाण्याने काढू शकता, पण हे चिकटत नाहीत. बघा, हे माझे फटाफट बोंबील असं निघतात, एक एक लेअर अख्खी निघते आणि जे हात जे चिकटले ते हाताने इझिली निघतात, कुठेही तुट-, तुटण्याचा प्रश्नच येत नाही, कुठलीही मच्छी असू दे. या पहिले मी वेगवेगळ्या प्रकारे मच्छी स्टोअर करून ठेवण्याचा प्रयत्न केला होता, पण कुठलंही माझं एवढं सक्सेसफुली झालं नाही. जेव्हापासून मी मच्छी अशा प्रकारे ठेवायला लागली तेव्हापासून मला कधीही मच्छी काढताना कष्ट लागले नाहीत. हे बघा, तुम्ही बघू शकतात कोलंबी ही किती इझिली निघते. तुम्हीही अशा प्रकारे मच्छी स्टोअर करून ठेवा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंटवर नक्की कळवा. बाय.